विधानसभा निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्रीपदाची उत्सुकता संपली असून आता मंत्रिमंडळ विस्ताराकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार निवडून आले असून त्यात पाचव्यांदा निवडून आलेले एक, तिसऱ्यांदा विजयी झालेले एक आणि दुसऱ्यांदा निवडून आलेले 2 आमदार आहेत. यापैकी तरुण नेतृत्व म्हणून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर असल्याची चर्चा भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. महायुतीतील सर्वच पक्षांनी मंत्रिमंडळ विस्ताराच्या दृष्टीने तयारी सुरू केली असून शनिवारी तारीख 14 मुंबईत विस्तार शक्य आहे. नवीन मंत्र्यांच्या शपथविधीनंतर प्रत्येक पक्षाची बैठक होणार असून त्यानंतर अख्खे मंत्रिमंडळ नागपूरच्या हिवाळी अधिवेशनासाठी रवाना होईल, असे पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी सांगितले. सोलापूर जिल्ह्याला मागील 5 वर्षात महायुती असो की महाविकास आघाडी सरकारमध्ये एकही मंत्रिपद मिळाले नाही. तत्पूर्वी 2014च्या मंत्रिमंडळात दोन्ही देशमुख मंत्री होते. आता देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सोलापूर जिल्ह्याला निश्चितपणे किमान राज्यमंत्रीपद मिळेल अशी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना आशा आहे. सध्या आमदार सुभाष देशमुख व विजयकुमार देशमुख सोलापुरात असून कल्याणशेट्टी मुंबईत आहेत. दरम्यान जिल्ह्यात भाजपच्या 5 आमदारांपैकी शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे तरुण आहेत, पण त्यांची पहिलीच टर्म असल्याने ते सध्या तरी मंत्रिपदाच्या शर्यतीत नाहीत. तर दोन्ही देशमुखांना यापूर्वी मंत्रिपदाची संधी मिळाली असल्याने सध्या तरी मंत्रिपदाच्या शर्यतीत कल्याणशेट्टीच असल्याचे भाजपचे पदाधिकारी सांगत आहेत. त्यांनी सलग दोनदा काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा पराभव केला आहे. ते तरुण असून त्यांच्याकडे सध्या भाजपचे जिल्हाध्यक्ष पद आहे. जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळावे म्हणून प्रदेशकडे मागणी. विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्याला भाजपला 5 जागांवर यश मिळाले आहे. सोलापूर जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्री मिळावा तथा एक मंत्रिपद मिळावे अशी मागणी प्रदेश कार्यालयाकडे केली आहे. जिल्ह्यातील कोणत्याही आमदाराला मंत्रिपद मिळाले तर त्याचा सर्वांनाच आनंद होईल.